नमस्कार, Nashik Nature मध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती एकादशी विषयीची माहिती. एकादशीचे उपवास हे उत्पत्ती एकादशीपासून धरायला सुरुवात करतात. कार्तिक मासातील कृष्ण पक्षातील उत्पत्ती एकादशी या तिथीला एकादशी मातेचा जन्म झाला होता, त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. ज्यांना एकादशीचे उपवास करायचे असतात ते या दिवसापासून एकादशी धरायला सुरुवात करतात. या एकादशीच्या उपवासामुळे सर्व पापांपासून मुक्ती मिळते व सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. उत्पत्ती एकादशीची कथा आपण थोडक्यात जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार एक दिवशी नूर नावाच्या राक्षसाने श्री विष्णूंना खूप त्रास द्यायला सुरुवात केली होती. त्याचवेळी विष्णूंच्या अंगातून एक दिव्य स्त्री प्रकट झाली, तीच ही उत्पत्ती एकादशी. व त्या दिव्य स्त्रीने नूर नावाच्या राक्षसाचा वध केला व श्री विष्णूंना सांगितले की जो कोणी माझे पूजन व उपवास करेल त्याच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करेल व त्याला मी सर्व पापांपासून मुक्त करेल. असे ही उत्पत्ती एकादशी या दिवशी जन्म झाल्यामुळे सर्व भक्तगण एकादशीचे उपवास या दिवसापासून धरायला सुरुवात करतात. वर्षभरात चोवीस एकादशी असतात, तर अधिक मासात दोन एकादशी जास्ती वाढल्या जातात. त्याचप्रमाणे एकादशीचे व्रत करताना सकाळी स्नान वगैरे करून सर्वप्रथम गणेशाचे पूजन, त्यानंतर कुलदेवतेचे पूजन, इष्टदेवतेचे पूजन करून आपण श्रीकृष्ण, विष्णू यांचे पूजन करतो व या दिवशी कोणत्याही प्रकारचे अन्नपदार्थ सेवन केले जात नाही. फळ किंवा दूध इत्यादी पदार्थांचेच सेवन केले जाते. त्याचप्रमाणे भगवान विष्णू, श्रीकृष्ण, बालाजी, श्रीराम इत्यादींची पूजा करून आपण त्यांना या फळांचाच व दुग्धजन्य पदार्थांचा आपण त्यांना नैवेद्य दाखवतो. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी आपणही कोणते अन्नभक्षण करू नये व कोणाला देऊ नये. Nashik Nature चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.